माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
तुकाराम महाराज की जय.
आता एक मिनिट. पुन्हा कधी येशील तू या यमुनेच्या तीरावर, आ पुन्हा कधी येशील तू या यमुनेच्या तीरावर, खरं सांगतो राधिके माझं प्रेम आहे तुझ्यावर. यमा, आता मुळीच नव्हतं घ्यायची का? मुळीच नव्हतं रे काना,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
खरंच काना तुझ्यासाठी
आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्या नाही तुला.
तुझ्यासाठी केले घरदार,
तुझ्यासाठी मी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
आ मुरली वाजवितो काना
वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा वृंदावना.
तुझ्यासाठी, हा तुझ्यासाठी
आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे.
म्हणा खरंच काना
एकादशी तुझ्यासाठी राहीन उपवाशी, तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवाशी. हे मुरली वाजवितो कान वृंदावना, मुरली वाजवितो कान वृंदावना.
कोणासाठी? कोणासाठी?
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
खरंच काना
साठी आले वना.
जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान वृंदावना, मुरली वाजवितो कान वृंदावना.
हो हो.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना काना रे तुझ्यासाठी आले वना,
कोणासाठी? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. खरंच काना.
तुझ्यासाठी आले वना.
वा वा वा, टाळ्या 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 टाळ्या.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
माझ्यासाठीच का?
काना रे तुझ्यासाठी आले वना, काना काना तुझ्यासाठी आले वना, आले वना, आले वना.
आता अजून एखादं चांगलं भजन घ्यायचं, कोणतं घ्या त्या?
पंढरी माझा देव पांडुरंग, पंढरी पंढरी माझा देव पांडुरंग, पंढरी पंढरी मन मागे तेरे उभा विटेवरे, चंद्रभागे तेरे उभा विटेवरे, माझा देव पांडुरंग. पंढरी पंढरी माझा देव पांडुरंग, पंढरी पंढरी माझा देव पांडुरंग, पंढरी पंढरी.
एखादं पाहू. थोडे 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 सगळे ठेवा, बरोबर? म्हणजे 4-5 बसतील. हा, म्हणजे लोक बोर नाही येणार एक एक ऐकून ऐकून 4-5 होतील. अजून चांगली गवळण घ्या एखादी, गवळण गवळण. हा चला राधे चल माझ्या गावाला जाऊ. मग गाव फिरणार तुम्ही तुम्हाला सगळ्यांना. हा चला चल.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, तार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझ गाव, साऱ्या गावात माझ नाव.
क्या बात है?
गोकुळ माझ गाव, साऱ्या गावात माझ नाव.
वा वा.
गोकुळ माझ गाव,
आहे गावात माझं नाव, गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव.
चल माझ्या गावाला जाऊ,
गोकुळ फिरून पाहू, चल माझ्या गावाला जाऊ, सर्व गोकुळ फिरून पाहू.
क्या बात है?
वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
हा, इकडे इकडे या.
वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
अच्छा, सारं
जाऊ.
गोकुळ फिरून पाहू. राधिका माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीचा नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीचा नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीचा नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीचा नादा.
क्या बात है.
चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरून पाहू. जाऊ, सारा गोकुळ फिरून पाहू.
माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू, फिरून पाहू.
आता मी काय म्हणतो, आता आई तिकडून उठल्या, उठावंच लागेल आता. चला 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 चला
नाचत हा, नाचत.
चला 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 चला.
आजी आजी.
राधिका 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 निघाली पाण्याला. हा हा, डोईवर माठ माझ्या. हा चला, हा डोईवर माठ माझ्या पदर कमर. नाही नाही नाही, थांब थांब थांब. राधिका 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 निघाली पाण्याला पाण्याला. राधिका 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 निघाली पाण्याला पाण्याला. डोईवर माठ माझ्या पदर कमरेला. डोईवर माठ माझ्या पदर कमरेला. क्या बात है.
पदर कमरेला. राधिका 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 निघाली पाण्याला. राधिका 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 निघाली पाण्याला. डोईवर माठ बारवर पदर कमरेला. पाण्यात ला डोईवर माझा माझा पदर कमरेला.
डोईवर माठ माझ्या. यो गोकुळचा कान्हा खोड्या करीतो, माग माग येऊन माझी वेणी वडितो. गोकुळचा कान्हा खोड्या करीतो, मागे मागे येऊन माझी वेणी वडितो. मागे मागे येऊन माझी वेणी वडितो. यो मागे मागे येऊन माझी वेणी वडितो. मागे. हा. यो गोकुळचा कान्हा खोड्या करीतो, मागे मागे येऊन माझी वेणी वडितो. गोकुळचा कान्हा
मागे मागे येऊन माझी वेणी वडितो.
मागे मागे येऊन माझी वेणी वडितो. यो मागे मागे येऊन माझी, मागे मागे येऊन माझी.
माझी वेणी वडितो. वेणी वडितो. मागे मागे येऊन माझी वेणी वडितो.
हा राधिका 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 निघाली पाण्याला.
राधिका राधिका निघाले, राधिका निघाले ज्ञानाला.
डोईवर माठ माझ्या पदर कमरेला.
डोईवर माठ पदर माझे पदर कमरेला. डोईवर माठ.
आता आईना आणि बाबाने एवढं छान मस्त छान नृत्य केलं. आता जवळपास 75-80 आसपास आई बाबा असतील. मग हे उखाणा व्हायला पाहिजे की नाही पांडुरंगाच्या नावानं? 87 77 टाळ्या उद्या का 87 77च्या तरुण वारकऱ्यांसाठी. आता बाबाकडून एक नाव आणि आईकडून एक नाव, एक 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 नाव. हा चला आई. घ्या बाबा.
भाजीत भाजी प्रीतीची, भाजीत भाजी मेथीची, सुदामती माझ्या प्रीतीची,
हा भाजीत भाजी भाजीत भाजी आणि आई माझी.
मेथीची, सुदामती माझ्या प्रीतीची.
आता सुदामती आई बाबाच्या प्रीतीची झाली. आता आई बाबा, आई आपली हिरण, बाबा आपले रांझा. घे आता नाव. हा.
ज्ञानेश्वरीनं लिहिली ज्ञानेश्वरी, एकनाथ महाराजांना लिहिला गाथा, राजाराम पाटलाच्या चरणी माझा माथा.
क्या बात है. वा वा, टाळ्या, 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 टाळ्या.
त्यांना काय भेट बीट आहे का त्याला कंपनीमध्ये?
कोणाला? त्यांना डिजिटल वारकरीची टोपी देऊयात आपण.
त्याबरोबर तुम्ही देऊन टाका बरं.
चला चला, टोपी दे. टाळ वाजा, टाळ वाजा, टाळ वाजा. वा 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 वा
आमची ही मोहोळ आणि pandharpur आणि सोलापूर येथून मोहोळवरून वारी निघाली आहे. आजची ही वारीची नववी वेळ आहे, नवी वारी आहे. या वारीचा आज पहिल्यांदाच आम्हाला आनंद घ्यायला मिळाला.
वा वा वा.
खूप आनंद वाटला. असाच आनंद दरवेळेस भेटावा, अशीच आमची मुलाखत व्हावी तुमच्याशी, एवढी अपेक्षा करतो.
चालेल, तुमचा आशीर्वाद भेटला तर पुढच्या वर्षी परत भेटूया.
धन्यवाद.
अण्णा, श्री विठ्ठल भजनी मंडळ मोहोळ संचलित सावतामाळी महिला भजनी मंडळ मोहोळ यांच्या वतीने कुठला टीव्ही तुमचा?
Update in Marathi, update in Marathi.
Update in Marathi या चॅनलचं आमच्या मंडळातर्फे स्वागत तुमचं.
धन्यवाद सर्वांचं.